नवापूर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात प्रवेश प्रक्रिया सुरू. शैक्षणिक अभ्यासक्रमासह स्पर्धा परीक्षा व विविध कौशल्य प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन. नवापूर येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांचे आगमन सुरू झाले आहे. नवापूर तालुक्यातील आदिवासी समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माजी मंत्री श्री सुरूपसिंगजी नाईक यांनी महाविद्यालयाची स्थापना केली होती. महाविद्यालयाची स्वतंत्र व सुसज्ज इमारत असून स्वतंत्र सभागृह, स्वतंत्र तथा अद्ययावत ग्रंथालय तसेच जिमखाना या इमारतींचा देखील परिसरात समावेश असून विविध खेळांच्या स्पर्धेसाठीचे विस्तीर्ण मैदान आहे. आपल्या वडिलांच्या पावलांवर पावलं ठेवत विद्यमान आमदार व संस्थेचे कार्याध्यक्ष श्री शिरीष कुमार नाईक यांनी देखील महाविद्यालयात विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक अभ्यासक्रमासह विविध व्यावसायिक कौशल्यांचे प्रशिक्षण केंद्र सुरू केले आहेत. त्यामध्ये शैक्षणिक अभ्यासक्रमांसाठी सुसज्ज ग्रंथालयाची बारा तास सुविधा, विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी सुसज्ज व स्वतंत्र वसतिगृह, अद्ययावत जिमखाना, अद्ययावत व्यायामशाळा, मानसशास्त्रीय मार्गदर्शन व समुपदेशन केंद्र तथा कौशल्य विकासासाठी प्रामुख्याने पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थिनींसाठी ब्युटी पार्लर प्रशिक्षण केंद्र यांचा समावेश आहे. प्राचार्य पदाची धुरा सांभाळणारे डॉक्टर डी पी जयस्वाल हे स्वतः पीएच डी पदवी प्राप्त असून कला वाणिज्य व विज्ञान शाखेतील सर्वच प्राध्यापक उच्च शिक्षित, सेट नेट उत्तीर्ण तथा पीएच डी पदवीधारक आहेत. उच्च शिक्षण क्षेत्रात महाविद्यालयाने मैलाचा दगड पार करीत नावलौकिक प्राप्त केले आहे. विविध शाखेच्या अनेक विद्यार्थ्यांनी विद्यापीठात सुवर्ण पदक प्राप्त केले असून क्रीडा क्षेत्रात देखील नावलौकिक मिळविला आहे. नवापूर महाविद्यालयाचे अनेक विद्यार्थी एम पी एस सी तथा यू पी एस सी अशा स्पर्धांच्या माध्यमातून अधिकारी होऊन देशात, महाराष्ट्रात सरकारी विभागात कार्यरत आहेत. नव्या शैक्षणिक वर्षात तीनही शाखांची पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी विद्यार्थी व विद्यार्थिनी प्रवेश घेत असून प्रवेश समितीचे सदस्य असलेले प्राध्यापक त्यांचे समुपदेशन करीत प्रवेश अर्ज भरून देत आहेत.
महाविद्यालय परिसरात विद्यार्थ्यांचा वावर वाढला असून प्रत्यक्ष अध्यापनास देखील सुरुवात करण्यात आली आहे. प्राचार्य डॉक्टर डी पी जयस्वाल यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश प्रक्रिया पार पडत असून नवीन शैक्षणिक वर्षात विविध उपक्रम, कार्यक्रम व प्रशिक्षण आयोजित करण्यासाठी समित्यांची रचना करण्यात येत आहे.
नमस्कार, मी पायल चौहान, ए सी एस कॉलेजची विद्यार्थिनी. मी गेल्या दोन वर्षापासून सोनगडून इथे शिकायला येत आहे. या कॉलेजमध्ये मला भरपूर काही शिकायला शिकायला मिळालं, जसं की इथं खूप साऱ्या फॅसिलिटीज आहे, जसं लायब्ररी आहे, लॅबोरेटरी आहे, परत कम्प्युटर डिपार्टमेंट आहे. या स्टडीच्या व्यतिरिक्त इथं भरपूर काही शिकायला मिळतं, जसं की वेगळे वेगळे activities, debate competition, cultural activities आणि आणि स्पोर्ट्स. या कॉलेजमध्ये सगळ्या मुलांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी सगळे प्रोफेसर्स खूप प्रे प्रेरित करता. मी या कॉलेजमध्ये येऊन खूप सॅटिस्फाईड आहे.
मी प्राध्यापक डॉक्टर I G Pathan, physics डिपार्टमेंटचा हेड. या डिपार्टमेंटची स्थापना एकोणावीसशे नव्वदपासून झालेली आहे. सध्या आम्ही दोन सहयोगी सहयोगी प्राध्यापक इथं कार्यरत आहोत. दोघं डॉक्टरेट डिग्री संपादित केलेले प्राध्यापक आहेत. महाविद्यालयाच्या या विभागाचा एकूणच विकासात महत्त्वाचा वाटा आहे. या डिपार्टमेंटचे विद्यार्थी इस्रोसारख्या नामांकित संस्थेत या आदिवासी भागाचं प्रतिनिधित्व करीत आहेत आणि महाविद्यालयाचं नाव त्यांनी उंचावलेलं आहे. याशिवाय प्रशासकीय अशा अनेक पदांवर, शिवाय यू के सारख्या ठिकाणी पी जी करण्यासाठी याच विभागाचे विद्यार्थी गेलेले आहेत.
आपण असं म्हणूया की एक ॲक्टिव्ह असं डिपार्टमेंट आहे, स्वतंत्र अशी डिपार्टमेंटची रिसर्च लॅब देखील आहे.
मी प्राध्यापक आनंद सिंग फतेसिंग पाटील, रसायनशास्त्र विभाग प्रमुख, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नवापूर, आपणास सांगू इच्छितो की रसायनशास्त्र विभाग हा महाविद्यालयातील एक अग्रगण्य विभाग असून विभागात बी एस सी केमिस्ट्री व M S C organic chemistry हे कोर्सेस रन केले जातात. यासोबतच विभागात पाच उच्च विद्या विभूषित प्राध्यापक हे सातत्याने विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी उपलब्ध असतात. आजपर्यंत विभागातील एकूण आठ विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या मेरिट लिस्टमध्ये गोल्ड मेडलिस्ट म्हणून, तसेच चार विद्यार्थ्यांनी सिल्वर मेडलिस्ट म्हणून व एकूण पंधरा विद्यार्थ्यांनी मेरिट लिस्टमध्ये आपले नाव झळकवलेले आहे. तसेच अनेक विद्यार्थ्यांनी नेट, सेट, गेट सारख्या राष्ट्रीय पातळीवरील परीक्षांमध्ये आपले नावलौकिक हे मिळवलेले आहे व ते आज प्रायव्हेट सेक्टर तसेच गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये चांगल्या उच्च पदांवरती कार्यरत आहेत. विभागाच्या वतीने अतिशय सुसज्ज अशी लॅबोरेटरी तसेच चांगले असे डिपार्टमेंटल लायब्ररी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येते व चांगले मार्गदर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांना करण्यात येते.
मी प्राध्यापक एस डी पाटील, विभाग प्रमुख, संगणकशास्त्र, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय. माझ्या डिपार्टमेंटमध्ये आमच्या प्रथम वर्षापासून तर तृतीय वर्षापर्यंत सगळ्या मुलांना कॉम्प्युटर विषयासंदर्भात वेगवेगळे सब्जेक्ट जे आहेत, वेगवेगळे जे विषय आहेत ते आम्ही अपग्रेड पद्धतीने, म्हणजे डिपार्टमेंटमध्ये एकूण चाळीस मशीन्स अवेलेबल आहेत, सगळ्यांना इंटरनेट फॅसिलिटी अवेलेबल आहेत. सगळ्या फॅसिलिटी पोरांना अद्ययावत फॅसिलिटी आम्ही डिपार्टमेंटच्या माध्यमातून आणि प्राचार्यांच्या सहकार्याने आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना देत असतो.
कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या प्राणीशास्त्र विभागाच्या वतीने मी डॉक्टर सुरेखा बनसोडे विभाग प्रमुख म्हणून आपल्याशी संवाद साधत आहे. एकोणीसशे नव्वदमध्ये स्थापन झालेल्या प्राणीशास्त्र विभागामध्ये आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांनी सेटनेट परीक्षा पास झालेले आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी डॉक्टरेट मिळवून पी एच डी प्राप्त केलेले विद्यार्थी बऱ्याच बाहेरच्या महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर या महाविद्यालयामध्ये विशेषतः प्राणीशास्त्र विभागामध्ये आत्तापर्यंत नऊ ते दहा विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक प्राप्त करून महाविद्यालयामध्ये यशाच्या तुरा रोखवण्यामध्ये त्यांना यश मिळालेले आहे. अनेक विद्यार्थी हे बाहेर मोठ्या मोठ्या पदांवरती आपले काम करत आहेत. महाविद्यालयाचं प्राणीशास्त्र विभाग हे इतर विभागांपेक्षा सर् सर्वात यशस्वी प्राणीशास्त्र विभाग म्हणून पाहिलं जातं. या विभागामध्ये सहयोगी प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापक अर्थात डॉक्टरेट झालेले प्राध्यापक, नेटसेट झालेले प्राध्यापक आतापर्यंत काम करत असून सुसज्ज अशी प्रयोगशाळा लाभल्यामुळे आणि त्या ठिकाणी सातत्याने काम करत राहिल्यामुळे विद्यार्थ्यांचं मनोबल तर उंचावतंच, त्याचबरोबर त्यांना या ठिकाणी शिक्षण घेण्याची सुद्धा आवड निर्माण होत आहे.
विभागाचा शैक्षणिक इतिहास पाह पाहता एक उज्ज्वल यशाची परंपरा या विभागाने कायम राखलेली आहे. महा या विभागामध्ये प्राणीशास्त्र विभागाच्या वतीने एम एस सी हे सुद्धा सुरू झालेलं आहे. दोन हजार चौदामध्ये एम एस सी सुरू झाल्यानंतर सुसज्ज अशी प्रयोगशाळा या विभागास लाभलेली आहे आणि अनेक विद्यार्थी या विभागातून आपलं पदव्युत्तर शिक्षण त्यांनी संपादन करून पुढेही ते अनेक महाविद्यालयांमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून आपली सेवा बजावत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचा महाविद्यालयाला तसेच प्राणीशास्त्र विभागाला सार्थ अभिमान आहे.
A C S College Navapur has a dedicated department of English having very highly qualified teaching faculty. The unique feature of the department is that it has a very well equipped language lab which helps students develop their speaking as well as listening abilities. The department offers compulsory as well as special courses in addition with short-term courses and career-oriented courses as well, which help students develop their language efficiency and literature knowledge as well.
नमस्कार. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व संयुक्त धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचे नेते माननीय श्री दादासाहेब सुरजसिंगजी नाईक, देशाचे माजी गृहराज्यमंत्री व टॉप टेन खासदार दिवंगत श्री माणिकरावजी गावित, नवापूर शहराचे मोठे उद्योगपती व उच्च विद्याविभूषित माननीय बिपिनभाई चोखावाला यांनी नवापूर येथे आदिवासी गोरगरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी महाविद्यालयाचे छोटेसे रोपटे लावले होते. त्याचे आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेले आहे. सध्या महाविद्यालयाची धुरा युवकांचं नेतृत्व करणारे कर्तव्यदक्ष आमदार श्री शिरीषकुमारजी नाईक यशस्वीरित्या सांभाळत आहेत. माननीय आमदार श्री शिरीषकुमारजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वात महाविद्यालय हे अतिशय गतीने प्रगती करीत आहे. महाविद्यालयात B A, B Com, B S C हे अभ्यासक्रम पदवी स्तरावर अतिशय तज्ज्ञ प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली शिकविले जातात. आमच्या महाविद्यालयात दादांनी पदव्युत्तर अभ्यासक्रमाची सुद्धा सोय केलेली आहे. त्यात M S C zoology, M S C organic chemistry, M A geography व एम ए हिंदी हे विषय शिकविले जातात व महाविद्यालयात सुसज्ज अशी सर्व साहित्यांनी युक्त प्रयोगशाळा कार्यरत आहे.
शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबर महाविद्यालयात विविध व्यावसायिक कौशल्याचे प्रशिक्षण केंद्र सुरू केले आहेत. त्यात आदिवासी मुला मुलींसाठी पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात सुरू केले आहे. फक्त मुलींसाठी ब्युटी पार्लरचा अभ्यासक्रम सुरू करणार आहोत. महाविद्यालयात सर्व सोयींनी युक्त उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ क्षेत्रात अव्वल स्थान असलेलं सुसज्ज ग्रंथालय कार्यरत आहे, जेथे बाहेर अभ्यास करणारे विद्यार्थी सुद्धा ग्रंथालयाचा उपयोग अभ्यासासाठी करत असतात. महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू आहे, जिथं एम पी एस सी आणि यू पी एस सी परीक्षेचे सक्षम अधिकारी व तज्ज्ञ प्राध्यापकांकडून मार्गदर्शन केले जाते व सराव परीक्षा घेतल्या जातात. महाविद्यालयात अद्ययावत क्रीडांगण व क्रीडा विभाग आहे, जेथे भारतीय व परदेशी खेळांचे प्रशिक्षण दिले जाते. त्यासोबत अद्ययावत व्यायामशाळा कार्यरत आहे. तालुक्यातील आदिवासी मुलांसाठी व मुलींसाठी स्वतंत्र सर्व सोयींनी युक्त अतिशय सुरक्षित ठिकाणी वसतिगृहाची सोय करण्यात आली आहे. तरी तालुक्यातील तमाम विद्यार्थ्यांना व पालकांना मी प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल नम्रपणे आवाहन करीतो की आमच्या महाविद्यालयाला एकदा भेट देऊन सर्व सोयी सुविधांची खात्री करून महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी आपण आपल्या पाल्यांना प्रवृत्त करावे. आपल्या पाल्याच्या यशाची हमी आम्ही घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.